रस्ताच नव्हता, म्हणजे अतिशय चिखल होता. आणि मग त्यावेळेला आपण पहिल्यांदा खडीकरण डांबरीकरण त्या काळामध्ये केलं. त्याच्यानंतर मधल्यानंतर आता 10-12 वर्षाचा काळ लोपला, एक सिमेंट कॉन्क्रीटचं काम मधल्या काळामध्ये झालं, पण ते एक काम झालं ते कृष्ट झाले असं माझ्या आता कानावर आलं.
तो डांबरीच आहे सगळा.
तर आपलं जे कृष्ट काम झालंय ते आपण ठीक आहे, आता जे झालं ज्या काळात झालं, कोण कॉन्ट्रॅक्टर होतं तो विषय जाऊ दे. आता आपण ते काम आता पुन्हा चांगल्याने करू. पुढचा जो निधी येईल, सातबीर बाबा म्हणजे आपला श्रद्धास्थान आहे, म्हणजे एका बाजूला सात पीर असतं, हे मला असं वाटतं महाराष्ट्रातले एक दुर्मिळ असलेलं उदाहरण आहे. त्यामुळे या ठिकाणी 100% पहिला निधी दिला जाईल हे मी तुम्हाला आज विश्वास सांगतो. या रस्त्याचा विषय आमच्यासाठी अतिशय जबाबदारी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या इथं पेवर ब्लॉकला पैसे दिलेत, एक आपल्याला कंपाऊंड वॉल करायचे, ते कंपाऊंड वॉलचं सुद्धा काम पूर्ण केलं जाईल. त्या पैशातला काही अर्धा थोडा पैसा मी अधिकार साधतो, कारण शेवटी पैसे देणार मीच आहे, त्यामुळे माझा अधिकार आहे की तो कसा पैसा त्याच्यामध्ये वितरण करायचा, तो एक मुद्दा. दुसरी गोष्ट आहे की 10 लाख रुपये मी तुम्हाला सभा मंडपाला पण दिलेले आहे. त्या सभा मंडपावर काम आपण इथं चालू करू. समोर पेवर ब्लॉक झालं, सभा मंडप झालं, संरक्षण भिंत रस्ता झाला, अजून काय राहिलं? झालं ना?
बस म्हणणार व्यक्ती पाहिलं पाहिजे.
हा, त्यामुळे झालं ना, सगळे काम पूर्ण झालं, तुम्हाला समाधान समाधान.
समाधानी समाधान.
तर जे दिलं, जे बोललो ते आम्ही करणार. फक्त काही लोकांनी तो स्टॅम्प लावून ठरवलं आतापर्यंत की हम सेक्युलर आहे, हम सेक्युलर आहे. तर सेक्युलर तसं नसतो. सेक्युलर हा जनमानसात पाहिजे, सर्वसामान्याचे डोळे पुसले पाहिजे. छत्रपती शिवरायांनी, मी नेहमी सांगितलं की छत्रपती शिवरायांनी सर्व जाती धर्मांबरोबर स्वराज्य केलं. अलीकडे लोक तेढ करायला लागले हल्ली, कोणाच्या डोक्यात येतं हे मला काही कळत नाही, पण मला एक कळतं, या हिंदुस्थानातला सगळा, या मातीला मानणारा सगळा मुस्लिम बांधव हा आमचा हिंदुस्थानी आणि तो आमच्या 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 घरातल्या, आमच्या खिशातला आहे, आमच्या घरातला. त्यामध्ये बाकी गोष्टीसाठी कोणी काय म्हणते, कोण काय म्हणते, निवडणूक आल्या का आला जाती धर्म कसं काय येतो, निवडणुकापुरता येतो, असं कसं होईल? मी मागाशी बोललो की छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या दिल्लीच्या आग्र्याच्या कैदेतून सुटका होत असताना त्याच्यावर मदारी बेहतर होते. स्वतःचा जीव त्याच्या खांडोळ्या गेल्यानंतर, हो खांडोळ्या झाल्या त्या माणसाच्या, त्यावेळेला कुठं होते जात? त्या इब्राहिम गार्देने हात तुटत परत गोळा गोळा चालवला, कुठला तोच गोळा, खांदा तुटला, एका खांद्याने लोटला. अरे अशी माणसं होती स्वराज्याची, तेव्हा कुठं होती जातपात? आणि आता हल्ली काय चाललंय, कशासाठी हे करायचं? मतांसाठी या गोष्टी, जाती जातीमध्ये तेढ. मी आल्यापासून मी पाहतोय, कधी कुठल्या गावामध्ये मी गटतट केलेलं नाही, पक्षपात केलेला नाही. गौतम भाऊंना माहिती आहे, यांच्या सगळ्या जयंतीला मी उभा राहिलेलो आहे आजपर्यंत. असं कधी होत नाही आपल्या या शहरातल्या 2 जयंत्या व्हायच्या, मी त्यांना एक करायला लावली मधल्या काळात, माझ्या काळात.
अगदी बरोबर.
हे असं माझं म्हणणं असं आहे की आपण एक आदर्श व्यवस्थेचे मानकरी व्हायला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य दिले त्या स्वराज्याला सुराज्य करायची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हे आमचे उमेदवार आहेत, अतिशय सोज्वळ माणूस आहे, कधी कोणाला फसवणारा माणूस, मितभाषी, चांगला. आजी कुलस्वामी संस्था एवढी मोठी, त्याच्या उपाध्यक्ष पदावर काम करतात, बाजार समितीच्या संचालक पदावर काम करतात. तर त्यांना जिल्हा परिषदची उमेदवारी दिली.
हा धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. आपण आम्हाला तो सन्मानपूर्वक द्यावा. आणि तुमची सगळी कामं असतील ना भाऊभाई, मी जबाबदार आहे. तुम्ही माझा दरवाजा द्यायचं. जसे तुम्ही आता शहनशाच्या दरबारामध्ये जाता, तिकडे ख्वाजाच्या दरवाजात जाता, खाली खाली हात कोई लौटता है?
नाही.
जर अगर ख्वाजा के दरवाजे कोई खाली हात नाही लौटता, तर शरद सोनवणे आपला माणूस आहे, माझ्या दरवाजावर तुम्ही खाली हात येणार नाही. जबाबदारी माझी. मी अतिशय नैतिकतेने जबाबदारी आमदारकी करणारा माणूस आहे, त्यामुळे आपण चिंता करू नका. पण ह्या वेळेला आम्हाला या मीना खोऱ्यामध्ये उजवी पाहिजे. संघर्ष होईल. जितना बडा संघर्ष होगा उतनी जीत शानदार होगी. शानदार जीत आम्ही घेणार आहे. शानदार जीत, शानदार जीत आम्ही घ्यायला अपेक्षा केलेली आहे. संघर्ष तर होत राहणार, संघर्ष पाहिजेच. बिगर संघर्षाचे आम्हाला जीत पण नको. अहो आता कालच्या विधानसभेला मला सांगत होते आमचे एक नेते, जिल्ह्याचे प्रमुख, की तू मागच्या दरवाजाने तुला आमदार करतो, तू प्रचार प्रमुख हो, विधान परिषद जा. पण साहेब म्हटलं तसं नाही, मी लढून जिंकणारा माणूस आहे, मला तुम्ही ताटाखालचं मांजर करू नका. मी बिलकुल स्वाभिमानाला धक्का लावून देणार नाही. मी माझ्यासाठी अतिशय छोटा माणूस आहे, माझ्या आयुष्यातला मी छोटा माणूस, पण माझ्या शिवभूमीचा मात्र मी तो माणूस आहे की माझ्या छत्रपती शिवरायांच्या ध्वजाला मी खाली येऊन देणार नाही. आणि रिक्षासारख्या चिन्हावर ह्या मतदारसंघाने मला उजवी दिली आणि मी या तालुक्याचा या आमदार झालो. जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये नाव झालं, महाराष्ट्रात नाव केलं आणि हे नाव दिल्लीपर्यंत पण केलं. त्यांना कळालं की इथं कोण निवडून आलं. तर हे सगळं तुम्ही केलं. त्यामुळं या आमची डोक्यात हवा जाणार ना यशाची ना आमदारकीची. पाय जमिनीवर आहेत, सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊ. तुमची काही अडचणी असेल, हेच नाही मुलामुलांचे शिक्षण असते, उद्या आरोग्याचा प्रश्न आला, तुम्ही मला फोन केला की साहेब कोणता चांगला हॉस्पिटल सांगा, आमचे पैसे कमी याच्यात करायला सांगा किंवा आमचा मोफत करायला सांगा, जबाबदारी माझी. हे काय आम्ही आज निवडणुकीसाठी आलो आणि बोललो असं नाही. आम्ही सतत तुमचा शब्द दिलेला शब्द पाळणारी माणसं आहोत. आम्हाला तेवढी उजवी द्या आणि या शिवधनुष्याला विजय करा. जय शिवराय, धन्यवाद.
दादा, ज्यावेळेस तुमचे हे इलेक्शनचा निवडणुकीचा दिवस होता त्या दिवशी 6 वाजता दर्शन या ठिकाणी आला. पहिले तर नारळ फोडला, पेढे वाटले, म्हटला विजय आपलाच आहे. आणि मग इथून 6 वाजता कंप्लीट इथे होता त्यावेळेस.
हा.
म्हणजे श्रद्धा त्याची इथे बी आहे आणि सगळ्यांची श्रद्धा आहे आणि ह्या श्रद्धेपोटी हा देव तिथं देत असतो प्रश्न.